Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद अंतर्गत 67 पदांची भरती निघालेली आहे आणि वेतन हे 25 ते 35 हजारापर्यंत असणार आहे. वयोवर्षे 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे आणि 18 सप्टेंबर ही शेवटची तारीख असणार आहे अप्लाय करण्यासाठी. तर चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, कंत्राटी पदभरती जाहिरात. तर ही कंत्राटी पद्धतीची जाहिरात आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जळगाव जिल्ह्यासाठी. तर ही जळगाव जिल्ह्यातनं आलेली वेकन्सी आहे. पद भरणार आहे, तर कोणते पद आहे ते तुम्ही बघू शकता. Name of the post DEIC manager, posting of place DH, तर खाली दिलं असेल DH म्हणजे काय. त्यानंतर पोस्ट आणि कॅटेगरी पाहू शकता, टोटल किती पोस्ट आहे आणि कोणत्या कॅटेगरीतनं किती उमेदवार हे भरण्यात येणार आहे. क्वालिफिकेशन पाहू शकता, एक्सपिरियन्स नील आहे इथे, एकाच पोस्टसाठी दिसतंय मला सध्या आणि 35,000 रुपये पाहू शकता तुम्ही, हे रेन्युमरेशन आहे. त्यानंतर QA coordinator, district consultant NTCP, district programme coordinator, त्यानंतर फॅसिलिटी मॅनेजर EHMIS, याला 1 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे, MCA BTech किंवा इक्विव्हॅलंट आणि 25,000 रुपये सॅलरी कन्सॉलिडेट असणार आहे. MO Ayush PG DH SC 1 BAMS पाहिजे, MD आणि एक्सपिरियन्स नसला तरी चालेल, 30,000 रुपये consolidated. NUHM name of the post public health manager पाहू शकता तुम्ही, प्लेसेस पाहू शकता, पाचोरा, चोपडा, चाळीसगाव, भुसावळ, अमळनेर. इथे टोटल 5 पोस्ट वेकंट आहे. कॅटेगरीनुसार पाहू शकता तुम्ही, क्वालिफिकेशन पाहू शकता, MBBS or graduate in health science, BDS, BAMS, BHMS, BUMS, BP हे सगळ्यांपैकी एखादा कोर्स असणे आवश्यक आहे. एक्सपिरियन्स पर्सनला प्रेफरन्स देणार आहे, एक्सपिरियन्स काही मागितला नाही आहे, पण एक्सपिरियन्स कॅन्डिडेट जर आला तर त्याला प्रेफरन्स हे देण्यात येणार आहे. 32,000 रुपये मानधन असणार आहे. 15th finance पाहू शकता, MBBS, BAMS, posting of place पाहू शकता, कॅटेगरी पाहू शकता, खूप साऱ्या कॅटेगरीजमध्ये खूप साऱ्या पोस्ट असणार आहे. क्वालिफिकेशन MBBS आणि BAMS, experience नसला तरी चालेल, 60,000 रुपये आणि 25 प्लस 15,000 इन्सेंटिव्ह बेस. ठीक आहे, तर हे एक MBBSचं आहे आणि एक BAMSचं कन्सॉलिडेटेड रेम्युनरेशन आहे. तर तुम्ही कंत्राटी स्वरूपात ही नेमणूक असणार आहे. ठीक आहे, 25 2025 सहाव्या महिन्यापर्यंत ही 29 तारखेपर्यंत ही कंत्राटी ही त्या पिरियडपर्यंत व्हॅलिड ही असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर अपूर्ण असलेलं जर ॲप्लिकेशन किंवा कागदपत्रे असतील तर तो रिजेक्ट होईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे नॉर्मल इन्स्ट्रक्शन्स आहे. तुम्हाला खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांना 150 रुपये, राखीव प्रवर्गातला 100 रुपयाची डिमांड ड्राफ्ट बनवायचे आहे. ठीक आहे. स्वहस्ताक्षरात म्हणजे तुमच्या स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये तुम्ही डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे. District Integrated Health and Welfare Family Welfare Society, Jalgaon. ठीक आहे. याच्या नावाने तुम्हाला बनवायचा आहे डिमांड ड्राफ्ट. ठीक आहे. त्यानंतर मेरिट लिस्ट लागेल. पहिले तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तारीख, इथे वय दिलेले आहे 38 इयर्स खुल्या प्रवर्गासाठी, मागास प्रवर्गासाठी इथे पण दिलेले आहे किती वयोवर्षे राहील असं. त्यानंतर मानधन एकत्रित मानधन असणार आहे. त्यात कोणतेही भत्ते देणार नाही, जे गव्हर्नमेंटचे जे भत्ते असतात ते. गुणांची मेरिट लिस्ट करण्यात येईल आणि मग तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट आहे, ती ऑफिशियल वेबसाईटची लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. त्याच्यावर तुम्हाला चेक करायचं आहे मेरिट लिस्ट. आणि ज्या उमेदवारांना सेम गुण असेल तर जो व्यक्ती किंवा जो उमेदवार जास्त वयाने मोठा असेल त्याला प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे. तर गुण कसे मिळणार आहे पहा. पदासाठी क्वालिफाईंग एक्झाम अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे मिळालेल्या गुणांची टक्केवारी पहा, 50 गुण. पदाची आवश्यकता शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक शिक्षण, त्याला 20 गुण. त्यानंतर अनुभव, त्याला 30 गुण. असे एकूण 100 गुण देण्यात येतील तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर इथे MBBSची समन्वयक पदासाठी दर महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी अर्ज स्वीकारले जातील. त्यानुसार मुलाखती व गुणांकांनुसार घेण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, नूतनीकरण फी भरली असल्यास पावती जोडणे बंधनकारक राहील, अन्यथा उमेदवारास अपात्र ठरवले जाईल. अर्ज आवश्यक कागदपत्रे सत्यप्रतीसह आपले अर्ज राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन बिल्डिंग, जिल्हा परिषद जळगाव येथे 9/9/2024 ते दिनांक 18/9/2024पर्यंत कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस सोडून टपालद्वारे किंवा व्यक्तिगत येऊन द्यायचे आहे. तर तुम्हाला ऑफलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय जोडायचं आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. अर्जाचा नमुना, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, मार्कशीट, 10वी 12वी पदवी, पदवीधर, जातीचं प्रमाणपत्र असल्यास शाळा सोडल्याचा जन्मतारखेचा दाखला, शासकीय अनुभव असलेले प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, डिमांड ड्राफ्ट, काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र. आणि हा आहे ॲप्लिकेशन फॉर्म. याची प्रिंटआउट काढायची, हा पूर्ण भरायचा आणि वरील सांगितलेले सगळे, हा छोटा लहान कुटुंबाचा प्रतिज्ञापत्र आहे.
म्हणजे दोनच तुम्हाला अपत्य असेल तरच तुम्ही ह्या जॉबला अप्लाय करू शकतात. गव्हर्नमेंटमध्ये असा नियम असतो की दोनच अपत्य असलेल्या व्यक्तीच जॉब करू शकतो, गव्हर्नमेंट जॉब हा करू शकतो. ठीक आहे. तर अर्जासोबत काय जोडायचं आहे? लहान नमुना अर्ज, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, डिमांड ड्राफ्ट, जन्म दाखला, जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र जर लागू असेल तर जी शिक्षण अर्हता जाहिरातीत दिलेली आहे त्या शैक्षणिक अर्हतेचे गुणपत्रक व प्रमाणपत्र, तत्सम काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट ज्या पदाला लागू आहे, अनुभव प्रमाणपत्र. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसकट, तोपर्यंत धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.